नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं सर्वांचं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आजचा टॉपिक आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची दररोजची नित्यसेवा कशी करावी. आजच्या या वर्दळीच्या जीवनात म्हणजे सर्वजण जॉबवर असतात आणि त्यांच्याकडे वेळ नसतो, त्या कारणाने देवाकडे त्यांचं लक्ष देणं होत नाही. पण वेळात वेळ काढून सकाळी लवकर उठून तुम्ही ही नित्यसेवा सुरू केली तर तुम्हाला स्वामींचे फार फार चांगले अनुभव यायला लागतील. तुमच्या कोणत्याच कामात अडथळा येणार नाही. तुमच्या सर्व कामांचे मार्ग स्वामी मोकळे करतील. ही नित्यसेवा करून तुम्हाला स्वामी समर्थांचा चांगला अनुभव येईल. रोजची नित्यसेवा करण्याच्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्तवन घ्यावे. स्तवन झाल्याच्या नंतर रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पोथीचे तीन अध्याय वाचावेत. त्यानंतर रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रातकाळी उठताना, रात्री झोपताना एरवी देखील महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य करू नये. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्र भावाने वागावे. सद्गुरु प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास उत्तेजन द्यावे. कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. या पंचमहायज्ञाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेलाच आहे, ते तुम्ही बघून घ्यावे व तो पंचमहायज्ञ रोज आपल्या घरी करावा. आपल्या शेजारी, आपल्या शहरात, गावात श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र असेल तर त्या केंद्रात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनात जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफळ व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचेच करा असावे. काम्य सेवा संकल्पपूर्वक असावी. या व्हिडिओमधली थोडीशीही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.